प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ब क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या नागरी समस्या तात्काळ सोडवण्याची मागणी कृषी, पर्यावरण, शिक्षण आणि नागरी समस्या निवारण संघटनेचे अध्यक्ष सूरज बाबर यांनी महानगरपालिकेकडे केली आहे. याबाबत महानगरपालिका आयुक्त राजेश पाटील यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यामध्ये बाबर यांनी म्हटलं आहे, गुरुद्वारा परिसर वाल्हेकरवाडीतील नागरिकांना व लहान मुलांना गार्डनची उपलब्धता करून देण्यात यावी अशी मागणी महानगरपालिका आयुक्त राजेश पाटील यांना निवेदनाद्वारे बाबर यांनी केली आहे. अवैध गुटखा विक्री प्रकरणी शहरामध्ये सहा ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. तसेच सहा जणांना अटक करण्यात आली आहे. अवैध गुटखा विक्री प्रकरणी शहरातील विविध सहा ठिकाणी कारवाई करण्यात आली. मोठ्या प्रमाणावरती मुद्देमाल जप्त करून सहा जणांना अटक करण्यात आली आहे. चार ते पाच या कालावधीमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. आदित्य शगुन मॉलच्या पार्किंगमध्ये हिंजवडी पोलिसांनी कारवाई करत दोन लाख अठ्ठावीस हजार पाचशे पन्नास रुपयांचा अवैध गुटखा आणि चार चाकी गाडी जप्त केली आहे. या प्रकरणी गोविंद प्रजापती वय सत्तेचाळीस राहणार बावधन मुळशी याला अटक करण्यात आली आहे. तीन चाकी रिक्षावरील अन्यायकारक दंड रद्द करा, अन्यथा आंदोलन करू असा इशारा बाबा कांबळे यांनी दिलाय. तीन चाकी रिक्षांच्या तसेच सर्व प्रकारच्या वाहनास वाढीव शुल्क वाढ तसेच फिटनेस विलंबाचे जुजबी प्रतिदिन पन्नास रुपये दंड वसुली करण्यात येणार आहे. केंद्र शासनाने नवीन अन्यायकारक अध्यादेश काढला आहे. हा अन्यायकारक जुलमी दंड रद्द झालाच पाहिजे अशी मागणी महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे अध्यक्ष बाबा कांबळे यांनी केली आहे. ऑटो रिक्षा हे पोट भरण्याचे साधन आहे, जुजबी व जुलमी दंड भरण्याचे माध्यम नव्हे. त्यामुळे केंद्र सरकारने नवीन लागू केलेला अध्यादेश ताबडतोब रद्द करावा. महाराष्ट्र रिक्षा पंचायतीच्या वतीने शिष्टमंडळाने कांबळे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पुणे येथील प्रादेशिक परिवहन अधिकारी अजित शिंदे व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी संजय भोईर यांना निवेदन दिले आहे. लग्नाचे आमिष दाखवून मित्राकडून बलात्कार करण्यात आला, तसेच जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. लग्नाचे आमिष दाखवून मित्रानेच बलात्कार केला आणि जीवे मारण्याची धमकी दिली. सोळा नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते एकवीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीमध्ये रावेत आणि वाकड या ठिकाणी ही घटना घडली आहे. पीडित महिलेने या प्रकरणी देहूरोड पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. यावरून तीस वर्षीय आरोपी विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आरटीओला तब्बल सहाशे एकवीस कोटींचा महसूल प्राप्त झाला आहे. लॉकडाऊन व कोरोना काळ यामुळे पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला दोन हजार वीस एकवीस आर्थिक वर्ष घसरणीचे गेले. मात्र सरत्या दोन हजार एकवीस बावीस आर्थिक वर्षामध्ये सहाशे एकवीस कोटी बारा लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे. तब्बल एकशे ब्याऐंशी कोटींची वाढ झाली असून उद्दिष्ट गाठण्यापर्यंत यश मिळाले आहे. वाहनांची नोंदणी, वाहनांवरती बोजा चढविणे उतरवणे, वाहन ट्रान्सफर करणे, शिकाऊ आणि पक्का परवाना देणे, आंतरराष्ट्रीय परवाना देणे, कर बुडविणाऱ्या वाहनांना करासह दंड, नियमभंग चालकांना दंड यांसारख्या कामांतून मिळालेल्या महसुलाचा यामध्ये समावेश आहे. उत्कृष्ट कामगिरीमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रथम आली आहे. प्रशासकीय कामकाज, विविध सभांच्या कामकाजाची कार्यपद्धती, अर्थसंकल्पीय नियोजन, राबविलेल्या विविध योजना, उपक्रम, ऑनलाईन सेवा सुविधा केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांची अंमलबजावणी आदी विषयांत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने राज्यामध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. महाराष्ट्र महापौर परिषदेतर्फे ब वर्ग महापालिका गटातून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने कामगिरी केली आहे. स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेला वेश्या व्यवसायाचा पर्दाफाश करण्यात आला. पिंपळे सौदागर येथील जगताप डेअरी जवळच्या स्पा सेंटरवरती सामाजिक सुरक्षा पथकाने छापा टाकून चार मुलींची सुटका केली. तसेच व्यवस्थापक आलिम उद्दीन अब्दुल सदम वय पंचवीस, राहणार वडगाव शेरी रोड, विमाननगर, मूळ आसाम याला अटक करण्यात आली आहे. सेंटरची मालकीन पसार असून स्पा सेंटरच्या नावाखाली आरोपी वेश्या व्यवसाय चालवित असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. कारवाईमध्ये पश्चिम बंगाल येथील दोन व महाराष्ट्रातील दोन अशा चार मुलींची सुटका यातून करण्यात आली आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.